तर हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. कशा आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त जाऊ दे हीच बापाची चरणी प्रार्थना. तर बघा, ह्या झाडाला तुम्ही ओळखताय का नाही, ह्या झाडाचं नाव काय तुम्हाला जर माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, नाहीतर मीच सांगते थांबा. तर ह्या झाडाचं नाव बघा बांबू ट्री. तर काल आम्ही गेलतो असंच बाहेर नर्सरीमध्ये, तर तेव्हा बाकीची पण झाडं घ्यायची होती आणि बांबू ट्री घ्यायचं पण खूप दिवसापासून ठरवलं होतं, पण काय घेता झालं नाही, तर काल घेऊन आलोय. तर याला म्हणतात बघा बांबू ट्री. बाकीची बरीच झाडं घ्यायची होती, पण बाकीची एवढी झाडं काय चांगली नव्हती, जरा सुकल्यासारखी झालती आणि व्यवस्थित पण एवढी काय नव्हती, त्यामुळे बाकीची काय घेतली नाहीत. हा एवढा बांबू ट्री एक तेवढा घेतलाय. आणि ह्या कोण शोसाठी पण ठेवते आणि कोण याच्यापासून फायदा पण असते, शुभ असते आपल्या घरात, आपल्या घरात पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी टिकून राहत्या, त्यामुळे पण काय काय जण ठेवतात बघा. ह्याची पूजा पण करतात आणि असं काचेच्या बाउलमध्ये ठेवलेलं आहे पाण्यामध्ये. रोज दोन दिवसातून याच्या पाणी बदलायचं, याच्या मुळ्या स्वच्छ करून घ्यायच्या दोन दिवसानं, तरच हे नीट वाढते, नाहीतर हे सुकून जाते झाड, पाण्याची पिवळी पडते त्याची व्यवस्थित नाही काळजी घेतली तर. आणि आज मंगळवार आहे बघा, आणि आज श्रावणातला दुसरा मंगळवार आहे.
श्रावणातला दुसरा
तर आज देवपूजा तर काही केली नाही, पण आज मम्मी बनवायला लागल्या धपाटी पण, तर ते पण तुम्हाला दाखवते मी. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.
ते या श्रावणातला दुसरा मंगळवार आहे. म्हटलं चपात्या पण बनवल्या आणि बटाटे बिस्किटची भाजी केली. मी लाल चटणी घालून केलेली आहे बटाट्याची भाजी. ते चालत माझ्या धपाटे. आज सगळ्यांच्या घरात श्रावण महिन्यात धपाटे खाऊन उपवास करतो, त्यामुळं म्हटलं आता धपाटे बनवायला.
काय काय घातलंय सर?
यात मी लसूण घातलाय, जिरं, पुन्हा काकडी घातली, एक कांदा घातलाय आणि मिरची, अद्रक लसूणचा ठेचा पण घातलाय. आणि पीठ एकत्र मी दळून आणलेले आहेत सगळे, त्यामुळे काही पीठ सांगत नाही.
मागच्या वेळी सांगितलंय,
हां, आणि अशा प्रकारे मळलेलं आहे.
भाजत नाही का हाताला?
अशा प्रकारे बघा आम्ही हे बांबू ते आणलेलं आहे. तर जर कुणाला कुठल्या दिशेला ठेवायचं आणि कुठं ठेवायचं, कसा त्याचा वापर करायचा कुणाला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही रात्रीच आणलेलं आहे, अजून म्हणजे चांगल्या बाउलमध्ये वगैरे काही ठेवलेलं नाही, छोटंसं एक बाउल होतं त्यामध्येच ठेवलेलं आहे. तर नक्कीच कमेंट करून सांगा यापासून तुम्हाला जर काही माहिती असली तर. तर चला आपण आता ही धपाटे पण बनवून घेऊ आणि मग जेवण करायचं आहे पुन्हा.
आणि आपल्याकडे आता तर बघा आता ऊन असं एकदम कडक पडलंय आणि पाऊस आता बिलकुलच नाही, दोन चार दिवस झालं. आता बघूया ऊन आता चार चार पाच दिवस ऊन पडायला नंतर आणि पाऊस चालू होईल. तोपर्यंत उन्हाची पण मजा घेऊया आपण आता. कृष्णा कसा बसलाय बघ छान, एक चपाती खाल्ली त्यानं.
काय रुसलाय काय तो तिकडं तोंड करून बसलाय.
हा रुसलाय कृष्णा, कृष्णा रुसलायस काय? त्याला धपाटे दिले नाही म्हणजे रुसलाय.
धपाटी नाही चपाती.
धपाटे पण खातोय तो. असे गोल गोल असतात ना, याच्यामध्ये तेल घातलं की धपाटे असं छान भाजते. आणि आधीमध्ये आपण धपाटे करायला म्हटलं तर होत नाही, पण श्रावण महिन्यात आपण आवर्जून महिन्यात मंगळवारी धपाटे बनवतो. कोण कोण देवाला जातं धपाटे दही, आपल्याला पण जायचं आहे आता, अडचण आली म्हणून जायचं नाही.
बास किती पाडते.
वाढू का दही धपाटे खायला चांगलं मस्त झालं धपाटे.
हम्म.
ते म्हणजे काय ते.